हॅलो, नमस्कार सर्वांना. आज आपण बनवणार आहे कोबीची भाजी. तर कोबीच्या भाजीसाठी लागणार आहे मी चिरलेला कोबी, ही 5 ते 6 हिरव्या मिरच्या, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या. तर मी लसणाच्या पाकळ्या आणि हिरव्या मिरचींचा मी ठेचा बनवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर कोबी मी चिरून धुवून घेतलेला आहे. तर ह्याच्यामध्ये माझ्याकडनं एक स्किप झालेलं आहे, त्यासाठी मी सॉरी म्हणते. गॅस ऑन करून मी कढई ठेवली, पण माझ्याकडनं ते स्किप झालं, तर मी तुम्हाला ते सर्व सांगते. कढई ठेवल्यानंतर मी 1 टेबलस्पून त्याच्यात तेल घातलं आहे. त्याच्यानंतर मी जिरं घातलेलं आहे. त्याच्यानंतर मी मिरचीचा आणि लसणाचा ठेचा त्याच्यात परतून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मग मी थोडीशी चिमूटभर हळद घातलेली आहे. मग मी त्याच्यात चिरलेला कोबी घातलेला आहे. मीठ ॲड करून त्याच्यानंतर 2 मिनटासाठी आपण ते झाकण ठेवून परतून घेऊया. आणि 2 मिनटात आपला कोबी परतून झालेला आहे. आता आपण बघू शकता की त्याने पाणी सोडलेले आहे. आता तुमच्या कोबीने कधी कधी पाणी नसेल सोडलं, कधी आटून गेलं, तर मग तुम्ही त्याच्यात 2 ते 3 टेबलस्पून पाणी ॲड करू शकता. पण मोस्टली गरज येत नाही. कोबीची भाजी तितक्यात शिजून होऊन जाते, त्याच्यामुळे ती बनवायला सोपी जाते आपल्याला. कधी वेळ असतो नसतो, सकाळी आपल्याला गडबड असते, पोरांचं आवरायचं, आपलं नवऱ्याचा डबा, कधी ऑफिस असतं, कधी काय असतं, तर पटकन होईल अशी भाजी ही 5 ते 6 मिनटात. आता मी याच्यात टाकलेलं ॲड केले शेंगदाण्याचं कूट. ते तुम्ही स्किप करू शकता, तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही फक्त तशी पण भाजी खाऊ शकता, किंवा आवडत असेल तर तुम्ही पण कूट ॲड करू शकता. आमच्या घरात कूट टाकून आवडते म्हणून मी कूट घातलेले आहे आणि बिना कुटाचं पण आपण खाऊ शकता. तुम्हाला जशी आवडेल तशी तुम्ही ते करू शकता. मग आता ही भाजी तुम्ही बनवून बघा कशी वाटते. आवडली असेल तर मला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.